नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा DK Production चॅनलवर मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आहे दीपक खिलारी आणि आज रोजी आमच्या गावामध्ये म्हणजेच ताकतोडा गावामध्ये अ, एक वाघेमुरळीचे कार्यकर्ते आलेले आहेत. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, जवळपास चौतीस हजाराच्या वरती लोकांनी त्या व्हिडिओला साथ दिली, त्याबद्दल खरंच सरांचे धन्यवाद. आणि आज रोजी तेच वा वाघेमुरळीचे कार्यकर्ते आज आमच्या ताकतोडा या गावामध्ये आले, तर त्यांचा कार्यक्रम आपल्याला बघायचा आहे. काय आपल्याला गाणे अ, ऐकवतील एकदा बघूया चेक करून. तर अ, चला आपण अ, त्यांचे त्यांचा कार्यक्रम एकदा बघू. आणि जर अ, मागचा कार्यक्रम खरंच तुम्हाला वाटत असेल तर आय बटनमध्ये एक लिंक देतो, तर ता- तो कार्यक्रम तुम्ही बघू ब- बघू शकता. तर चला आपण या कार्यक्रमाची एकदा अ, एक मजा घेऊ, आनंद घेऊ. छत्रपती शिवाजी महाराजाचं म्हणा, नंतर अ, तुमच्या हिशोबाने बाबासाहेबाचा अण्णाभाऊ साठे वाटेवर लिहिडू. तर मित्र सर्वजण या आपल्या या कार्यक्रमाचा आनंद घ्या. बबन बाबा त्यांच्या इच्छेनुसार काहीतरी म्हणतायत, तर या अ, गाण्याचा सर्वजण आनंद घ्या. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक, शेअर, कमेंट्स करा आणि आपल्या कमेंटमध्ये सांगा तुम्हाला प्रोग्राम हा कसा वाटला.
आ, इथं नाही हो कमाई कोणाची, दौलत सारी शिवाजी, दौलत सारी शिवाजी.
हो इथं नाही हो कमाई कुणाची, दौलत सारी शिवबाची, दौलत सारी शिवबाची.
कनुकनाने मिळविले धन, क्षणोक्षणाने मिळवले ज्ञान.
हो क्षणोक्षणाने मिळविले ज्ञान,
हे कनुकनाने कमविले धन, क्षणोक्षणाने मिळविले ज्ञान.
हो क्षणोक्षणाने मिळविले ज्ञान.
त्याला साथ हो जिजाबाईची, दौलत सारी शिवाजी, हे दौलत सारी शिवाजी.
दौलत सारी शिवाची, नाही हो कमाई कुणाची, दौलत सारी शिवाची, दौलत सारी शिवाची.
हिंदू धर्माचा होता विट, शिवरायाने केला हो नीट.
हो शिवरायाने केला नीट,
आ हिंदू धर्माचा होता इट, शिवरायाने पहा केला हो नीट.
हो शिवरायाने केला नीट.
त्याला साथ हो त्या मावळ्याची,
दौलत सारी शिवबाची,
हे दौलत सारी शिवाजी.
इथं नाही हो कमाई कुणाची, दौलत सारी राजाची, दौलत सारी शिवबाची.
शेत पिकवू सोन्यावानी, आ रक्तामधले शिंपून पाणी शेत पिकवले सोन्यावर.
हो शेत पिकवले सोन्यावानी,
शेत पिकवले सोन्यावानी.
हो शेत पिकवले सोन्यावानी,
याला साथ हो त्या मावळ्याची
दौलत सारी शुभाची.
हे दौलत सारी शिवा.
हो इत नाही हो कमाई कुणाची, दौलत सारी शुभाची, दौलत सारी राजाची.
प्रसन्न झाली शिवरायाला जय तलवार आईन दिली हात.
हो जय तलवार आईन दिली हाताला,
प्रसन्न झाली पहा शिवरायाला जय तलवार तिन दिली हाताला.
हो जय तलवार तिन दिली हाताला,
यस आलं हो माझ्या राजाला
दौलत सारी शुभाची.
आता दौलत सारी शिवाय.
नाही हो कमाई कुणाची, दौलत सारी शुभाची, दौलत सारी राजाची.
वा वा.
दिल्लीच्या माळावरी मोराने टाव दिला.
दिल्लीच्या माळावरी मोराने डाव दिला,
दिल्लीच्या माळावरी मोराने टाव दिला.
दिल्लीच्या माळावरी मोराने डाव दिला,
मोराने टाव दिला बाबासाहेब जन्मला. मोराने टाव दिला आंबेडकर जन्मला.
मोराने डाव दिला आंबेडकर जन्मला, मोराने डाव दिला आंबेडकर जन्मला.
दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो तुपाचा.
दिल्लीच्या माळावरी दिवा जळीतो तुपाचा,
दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो तुपाचा.
दिल्लीच्या माळावरी दिवा जळीतो तुपाचा.
आता प्रकाश पडेल बाबा तुझ्या स्वरूपाचा. प्रकाश पडला भीमा तुझ्या स्वरूपात.
हो असा प्रकाश पडला बाबा तुझ्या स्वरूपाचा, असा प्रकाश पडला बाबा तुझ्या स्वरूपाचा.
दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो लोण्याचा.
दिल्लीच्या माळावरी दिवा जळीतो लोण्याचा,
दिल्लीच्या माळावरी दिवा जळतो लोण्याचा.
दिल्लीच्या माळावरी दिवा जळीतो लोण्याचा.
अशा आंबेडकर बाबाचा पैखडा सोन्याचा. आंबेडकर बाबाचा पैखडा सोन्याचा.
असा आंबेडकर बाबाचा पायखड्या सोन्याचा, असा आंबेडकर बाबाचा पायखड्या सोन्याचा.
काचाच वाईद त्याला लोखंडाची धाव,
काचाच विमहीना त्याला लोखंडाची धार,
काचाच वाईद त्याला लोखंडाची धाव.
काचाच विमहीना त्याला लोखंडाची धाव.
माझ्या आंबेडकर बाबा करी गरीबाची न्यावे, आंबेडकर बाबा करी गरीबाचा न्याव.
माझे आंबेडकर बाबा करी गरीबाचा न्याव, माझे आंबेडकर बाबा करी गरीबाचा न्याव.
माझ्या आंबेडकर बाबाने सभा कुठे कुठे केली,
माझ्या आंबेडकर बाबाने सभा कुठं कुठं केली,
माझ्या आंबेडकर बाबाने सभा कुठे कुठे केली.
माझ्या आंबेडकर बाबाने सभा कुठं कुठं केली.
सरूच्या झाडाखाली मोटर उभी केली, सरूच्या झाडाखाली जिपकार उभी केली.
त्या झाडाखाली मोटर उभी केली, त्या झाडाखाली मोटर उभी केली.
दिल्लीच्या माळावरी मोराने टाहो दिला,
दिल्लीच्या माळावरी मोराने डाव दिला,
मोराने टाहो दिला आंबेडकर जन्मला, मोराने टाहो दिला आंबेडकर जन्म.
ओ मोराने डाव दिला आंबेडकर जन्मला, मोराने डाव दिला भीमराव जन्मला.
अण्णाभाऊ साठे आलो सेवीला, आरती ववाळी अण्णाभाऊ साठे आलो सेवेला, आरती ववाळी तो तुला.
हो भाऊ साठे आलो सेवेला, आरती ओवाळीतो तुला. भाऊ साठे आलो सेवेला, आरती ओवाळीतो तुला.
तन मन धन हे अर्पण करते, अण्णाभाऊ साठ्याचे चरण मी धरते.
हो अन्न भाऊ साठ्याचे चरण मी धरते,
हे अण्णाभाऊ साठ्याचे चरण मी धरते.
हो अन्न भाऊ साठ्याचे चरण मी धरते.
संबळ माझ्या मुला बाळाला, संबळ माझ्या मुला बाळाला, आरती
हो आरती ओवाळीतो तुम्हा.
हे आरती ववाळी तो तुला. हे अण्णाभाऊ साठे
हो आलो सेवेला, आरती ओवाळीतो तुम्हा,
अण्णाभाऊ
आरती ओवाळीतो तुला.
अंगाऱ्याचा प्रकाश फुलला, कोट्यान कोटी परिणाम तुझला.
हो कोट्यान कोटी प्रणाम तुझला,
देवा कोट्यान कोटी परिणाम तुझला.
हो कोट्यान कोटी प्रणाम तुझला.
आशीर्वाद मुला बाळाला, आशीर्वाद उठला बाळाला.
हो आरती ओवाळीतो तुम्हा.
आरती आरती ववाळी तो तुम्हा पावसाचे.
हो आलो सेवेला, पावसाचे आलो सेवेला, आरती ओवाळीतो तुम्हा, आरती ओवाळीतो तुम्हा.
उठा चला दलितानू जाऊ पळत, कलंगड पिकलं माझ्या बाबाच्या मळ्यात. चला उठा दलितानू जाऊ पळत, कलंगड पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात.
हो कळंगण पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात, कळंगण पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात.
ए पळत पळत जाऊ पळत,
हो पळत पळत जाऊ पळत,
कलंगड तोडून येऊ पळत.
कलंगण तोडून येऊ पळत.
रमाबाई नेरी घेऊन जाती मळ्यात, कलंगड पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात, कलंगड पिकलं माझ्या बाबाच्या मळ्यात.
हो
चला उठा दलितांनो जाऊ पळत.
कलंगण पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात, कलंगण पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात.
हे भीम गराया मोटवरी,
भीमगराया लोटावरी,
हे दलित बंधू कार्य धरी.
ओ दलित बंधू दारे दारी.
रमाबाई नेरी घेऊन येती मळ्यात, कलंगड पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात, कलंगड पिकलं माझ्या बाबाच्या मळ्यात. चला उठा दलितांनो जाऊ पळत.
कलंगण पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात, कलंगण पिकलं माझ्या भीमाच्या मळ्यात.
तर मित्र, बघितलं तुम्ही बबन बाबा आणि राहुल भाऊ कसे कार्यक्रम एकदम सगळं सर्वांना असं मन सो मनातून असं उत- उतून येईल या पद्धती दूध ज्या पद्धतीत उता जाते तसं त्यांचा कार्यक्रम हा माणसाच्या तनामनात उतू जात असतो. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आणि जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर अजिबात सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेही जायचं नाही. तर त्यावेळेस आता तुमची रजा घेतो, परत एखाद्या नवीन कार्यक्रमात नवीन काही कंटेंट्स घेऊन तुम्हाला परत भेटतो. तोपर्यंत टाटा बाय बाय आणि स्वतःची काळजी घ्या, जास्त वदवद करू नका. अं, पीक हे येणारच आहे, पण अं, पाटागिटा जाऊन कुठं पडसाल, काही कमी रमी करसाल स्वतःच्या जीवाला, स्वतःच्या तब्येतीकडे प्रत्येक जण लक्ष द्या. चला बाय बाय, भेटू आपण परत.